तुळजापूरला मशाल घेऊन पायी जाणाऱ्या भाविकांसाठी रिक्षा सेनेच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
तुळजापूरला मशाल घेऊन पायी जाणाऱ्या सर्व भक्तांना महाराष्ट्र रिक्षा सेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाप्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी आई राजा उदो उदोचा जोरदार जयघोष करण्यात आला. बाळासाहेब पवार यांनी दरवर्षी आपण हा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करत असल्याचं सांगितलं.
घटस्थापनेनिमित्त महाराष्ट्र रिक्षा सेनेतर्फे केळी वाटपाचा महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे. तर माझे सहकार मित्र गोवा अशोक चव्हाण, बापू तरवळे आणि सर उपाध्ये, पिंटू माने, दत्ता शापुरे हे आमचे रिक्षा सेनेचे शहर पदाधिकारी आहेत. त्यामुळे आम्ही दरवर्षाप्रमाणे सालाबादप्रमाणे वाटप करण्यात आलेलं आहे केळी.
यावेळी रिक्षा सेना शहर अध्यक्ष बाळासाहेब पवार, दिनेश सरवळे, अशोक चव्हाण, दत्ता शहापुरे, नितीन जगदाळे, उमाकांत सुपाते यांच्यासह रिक्षा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.